दरम्यान शिक्षण मंत्री दादा भुसेंनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. या संदर्भामध्ये सरकारची भूमिका सध्या तरी राज ठाकरेंना मान्य नाहीये असं सुद्धा भुसे म्हणतायत, कारण तिसऱ्या भाषेसंदर्भात राज ठाकरेंच्या सूचना त्यांनी देण्यात आलेल्या आहेत, त्याचा विचार करू, तसंच त्रिभाषा सूत्रांसंदर्भामध्ये राज ठाकरेंशी संवाद सुद्धा साधू असं सुद्धा भुसेंनी राज ठाकरेंच्या भेटीनंतर म्हटलेलं आहे. त्यामुळे काही वेळापूर्वी शिक्षण मंत्री दादा भुसे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये एक बैठक पार पडली. त्यामुळे सरकारची जी काही भूमिका आहे ती आता सध्या तरी राज ठाकरे यांना मान्य नसल्याचं भुसेंनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता तिसऱ्या भाषेसंदर्भामध्ये राज ठाकरेंच्या सूचना आहेत आणि त्याचा विचार करू असं सुद्धा आता भुसे म्हणतायत.